चल बुड्या, चल बाब्या. कशी नवीन मॅट दिसती, भारी दिसते ना? गार्डन बनवायचे आपल्याला, है ना? चल उठ उठ उठ, चल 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 पटकन. तिकडं नाही रे राजा, हे इथं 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 तुझं प्लॅस्टिक आवडतं, प्लॅस्टिक. हां हे हे हां हे लय आवडते तुला खेळाय, बरोबर. कसं मजा करते, त्याला खूप आवडले माहिती आहे का मॅट. ससाच दिसतोय गड्या बाबड्या, खरं हिरो हिरो ससा, आपलं हिरो हिरो गावतात, पांढरा पांढरा ससा. हे बघ, तिकडे वरती वरती घे शंभू, वरती घे. काय होते ब्रावणे? ते पाय लावून कसं जगतंय, कसं सरकते तेव्हा. त्याच्या खाली लावू नको रे बाळा. हे बघ इकडे घे वरती. Babdya ब्राउनी शंभूसाठी गार्डन बनवायला मॅट आणली आपण गॅलरीमध्ये. सर गोवी, सरक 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 सरक. आणि एक गॅलरीला नेट, Babdya नेट.
आता काय करणार गेलं, काहीतरी वेगळंच झालं खेळ. नेट आणली गॅलरीत. काय खेळता खेळता उडी वगैरे किंवा कबूतर वगैरे दिसले तर वगैरे प्रॉब्लेम नको. मांजरांना सवय असते उड्या मारायची. खूप जण आपल्याला सांगत होते की बाबा नेट बसवा, काळजीपोटी सजेशन देत होते. तुम्ही इतकं दूर असून सुद्धा या पोरांवर एवढं प्रेम करता, त्याबद्दल धन्यवाद. बाबड्या बाहेर नाही बोला जरा, बाहेर नाही. मी येऊ का आतमध्ये? ए बाबड्या, मी येऊ का रे? मी येऊ? ए हिरो, आता आता कसं वाटते, कसं वाटतं बाबड्या, कसे खेळायला? अयो कसं नाही इथं ठेवू का बाबड्या? हे घे बरं बाबड्या, हे घे बरं आतून घे, हे घे बरं आतून. लाव डोकं कसं तरी, घे बरं खाली जरा थोडं. बाहेरून ये, बाहेरून ये. तर जरा नवीन नवीन खेळणे आणायचे त्यांना, कारण त्यांना खेळण्यासाठीच आपण बनवणार आहे तिकडं गॅलरी. तुमचा खूप सपोर्ट होतोय आम्हाला, कारण ह्या पोरांवरती खूप जीव लावताय तुम्ही जवळ असून. हे बघ घेतलं बाबा खाली. तिथं लावता बघ परत एकदा. अरे थांब, नीट चांगलं त्रिकोणीच बनवतो जरा, थांब. घे घे. उभी काढ बरं, काढ बरं. ए अरे नवीन शोध कुठं लावतो तू शंभू? बरं ये बाहेर ये, बाहेर. काय खरं नाही गड्या.
हे रिस्की पैलवान कुठेही पुढंच. घे खाली घे, वड वड वड, निघतंय वड. <laughs> अरे बापरे, बघ कसलं हुशार आहे. हा बघ बाबड्या, बाबड्या बघतोय कुठून चढता येतंय का वरती, वरून कागद काढता येईल का. बे कसं काढणार रे? काहीतरी डोकं लावीन तो. अरे आतून आहे ते शंभू, आतून आहे ते बाळा. ते बघ बाबड्या, बाबड्याचं काय डोकं चालतंय काय माहीत. ते बघ वरती चढ रे बाबड्या, तर तिथूनच जातोय तो.